नमस्कार, Poonam's World मध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा चटपटीत असा गुळांबा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक किलो गावठी कैरी घेतलेली आहे, गूळ, एक चमचा मिरी, दोन चमचे वेलदोडे, एक दालचिनी, छोटा जायफळचा तुकडा, एक चमचा लवंग. सर्वप्रथम आपण या कैऱ्यांचा चीक व्यवस्थित काढून घेऊयात आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ कैऱ्या धुवून घेऊयात. धुवून झालेल्या कैऱ्या व्यवस्थित पुसून घेऊयात. कैऱ्या पुसून झाल्यावर आपण कैऱ्याचे देठ काढून घेऊयात. कैरीचा देठ काढल्यानंतर आपण कैरीची साल व्यवस्थित काढून घेऊयात. कैरीची साल आपण काढून घेतलेली आहे. थोडीशी कैरी पिवळसर आहे पण काही हरकत नाही. आता आपण या कैऱ्या किसून घेऊयात. आपण घेतलेल्या गरम मसाल्याची अशा प्रकारे मी बारीक पूड करून घेतलेली आहे. आता आपण कैरीचा खीस वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊयात. कैरीचा खीस तीन वाटे भरलेला आहे. याच वाटीच्या साहाय्याने आपण दोन वाटे गूळ घेऊयात. एक वाटी, दोन वाटी. हा गूळ काळा असल्यामुळे हा खूप गोड आहे. शक्यतो तुम्ही गुळाचे प्रमाण चव घेऊनच टाकू शकता. आता आपण हा गूळ कैरीच्या खिसामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि त्याला व्यवस्थित हलवून घेऊयात. आता हे मिश्रण कढईत टाकून आपण पातळ करून घेऊयात. आता हा गूळ आणि कैरीचा खीस हे मिश्रण साधारण दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजायला ठेवूया. या मिश्रणात आपण ही जी पूड केली आहे ती टाकूयात. लवंग, मिरी, वेलदोडा, दालचिनी, जायफळ इत्यादी आणि ते एकजीव करून घेऊयात.
साधारणपणे पाच मिनिटं झाल्यावर हा सार मी थोडा चाखून पाहिलाय, थोडासा आंबट वाटला, त्यामुळे शंभर ग्रॅम गूळ मी ह्यात वाढवलेला आहे. आणि पुन्हा पाच मिनिटं शिजवून घेऊयात. पूर्ण दहा मिनिटे हा गुळांबा शिजवून घेतलेला आहे. हे पहा, जास्त शिजवल्यामुळं गुळांबा आकसण्याची शक्यता असते, त्याचा सार शिल्लक राहिला पाहिजे. अशा प्रकारे आपला गुळांबा तयार आहे. तो आपण व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे एक किलो कैरीचा आपला आंबट गोड आणि रसरशीत असा गुळांबा तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की कळवा. धन्यवाद.